रेणुका मातेच्या नगरीमध्ये माहूरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सूर्य आता तसा बऱ्यापैकी वरती आलाय, पण तरी अजून उन्हाची तीव्रता काय जाणवत नाही.
नमस्कार, मी अभिषेक पळवकर, माहूरगडचा तांबूलवाला.
दर्शनाला त्या मानाने रांग आता कमी दिसतीये.
गजरा 20 रुपयांचा आहे. हार जर लागला, हार रेणुका मातेसाठी मोठा हार जर लागला तर 100 रुपयांचा आहे.
रेणुका मातेच्या मंदिरात जाताना आपल्याला हार, गजरे आणि फुलं वगैरे हवा असेल तर तुम्ही ज्या हॉटेलच्या बाहेर असाल, आता आम्ही एकविरा धामच्या बाहेर आहे, इथे सगळे रेडीमेड किती सुंदर आहेत बघा, मोगऱ्याचा गजरा, हार आणि हे सगळं एकदम सगळं फ्रेश आहे. अंदाजे रेट काय आहेत?
गजरा 20 रुपयांचा आहे. हार जर लागला, हार रेणुका मातेसाठी मोठा हार जर लागला तर 100 रुपयांचा आहे. छोटा हार लागला तर 20 रुपयांना आहे.
आणि तुम्हाला कोणी जर का फोन करून कळवलं आधी जास्त रिक्वायरमेंट असेल, तुमचा फोन नंबर आणि नाव सांगा.
हां हां, मिळून जाईल ना आपल्याकडे. माझं नाव अखिल बेहरे. माझा नंबर आहे 9527999795.
हा जो मेन रस्ता आहे, या मेन रस्त्याला मोठा रस्ता आहे चांगला आणि राहायची व्यवस्था भरपूर ठिकाणी आहे. इकडे समोरच्या बाजूला जगदंब सेवा मंडळ समिती नागपूर यांच्यातर्फे धर्मशाळा आहे. इथे बरीचशी हॉटेल्स आहेत. आमचा मुक्काम आहे एकविरा धाम म्हणून हे जे हॉटेल आहे, या एकविरा धाममध्ये आमचा मुक्काम आहे. आज आहे रविवार आणि आज आहे 22 तारीख आणि आपला शेगाव करंजा माहूर या यात्रेमधला आज आपला माहूरचा दिवस. आत्ता साधारणतः सकाळचे 6:30 वाजत आलेत आणि आता बोलत असताना आज मागे कसं सुंदर तांबडं फुटलंय बघा. अतिशय थंडगार अशी हवा आहे. खोलीमध्ये इथे आतमध्ये आम्ही जिथे उतरलो एकविरा धाम म्हणून, त्या खोलीमध्ये गरम होतं, पण आता बाहेर मात्र अतिशय अशी थंड हवा आहे. काल आम्ही गेलो होतो दत्त शिखर आणि माता अनुसुया शिखर त्यांच्या मंदिरामध्ये. तिथे तिथल्या एका माणसाने सांगितलं की इथे तुम्हाला यायचं असेल आणि खरी इथली निसर्ग सौंदर्य, निसर्गसृष्टी आणि आजूबाजूचा परिसर आंबा जरा जोरात टमटमवाले गेले. आजूबाजूचा परिसर जर का तुम्हाला अनुभवायचा असेल चांगला तर इथे मान्सूनमध्ये तुम्ही या, हवा पण चांगली असते. तुम्ही प्लॅन करत असाल नक्की मान्सूनमध्ये या. आणि आता थोड्याच वेळात आम्ही निघू, जमलं तर तुम्हाला रस्ता पण दाखवतो. तसंही एका व्हिडिओमध्ये आम्ही जे अनुसुया शिखर आणि दत्त शिखरला गेलो तो रस्ता आपल्याला बघायला मिळणारच आहे. पण तरी आता सकाळच्या वेळेला रस्ता कसा दिसतो, किती सुंदर बांधलेला आहे, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे, डोंगर फोडून केला आहे. जास्त उंच नाही, थोडंच उंच आहे, पण रस्ता अतिशय सुंदर आहे. तर चला आता साधारणतः 6:30 होऊन गेलेले आहेत. थोड्याच वेळात आपण माहूरगडाकडे जाऊ. तिथल्या ट्रस्टींशी बोलतो, तिथल्या विश्वस्तांशी बोलतो आणि काय काय आपल्याला तिथलं चित्रीकरण करायला मिळेल ते बघू आणि त्याप्रमाणे ते ज्याप्रमाणे सांगतील त्याप्रमाणे आपण करूया. रेणुका माता की जय. चला भेटू माहूरगडाला. या अशा गडावर जायला पायऱ्या आणि वरनं सगळं कव्हर केलेलं आहे. कुठपर्यंत कव्हर केलं आहे जाऊन बघूया. चला चला देवीच्या पहिल्या पायऱ्याला नमस्कार करू आणि पुढे जाऊ. पायऱ्या तशा थोड्या चढ्या आहेत आणि एक दत्त शिखराला 5-5 पायऱ्या होत्या, तशा इकडे मात्र जास्त पायऱ्या आहेत. आणि साधारणतः 10 ते 15 पायऱ्या एका वेळेला आणि मग मध्ये पुढे प्लेन असा आहे. दाखवतो बघा.
ही अशी दुतर्फा दुकान आपण सगळी भरपूर आहेत. ओटीचं सामान असेल, बांगड्या असतील, साडी असेल, हार असतील, गजरे असतील, नैवेद्य असेल, प्रसाद असेल, सगळं इथे आपल्याला उपलब्ध आहे. दर्शनासाठी जायला दोन मार्ग आहेत. हा एक जुना मार्ग आहे आणि हा इकडनं दर्शनासाठी सुलभ मार्ग असं यांनी लिहिलं आहे. इकडनं पण आपण जाऊ शकतो. या इकडनं पण आपण जाऊ शकतो. कुठनं जायचं आपण? इकडनं सुलभ मार्गाने जायचं का? चल. हा सुलभ मार्ग आहे सिमेंट कॉन्क्रीटचा. पलीकडच्या ज्या पायऱ्या होत्या त्या सगळ्या दगडी होत्या. हा मार्ग असा थोडा गोलाकार वाटतो, म्हणजे खालनं आलो तो असा कर घेऊन आलो आणि असा कर घेऊन आता वर जाणार, म्हणून बहुतेक याला सुलभ मार्ग असा त्यांनी म्हणला आहे. म्हणजे थोडा लांबचा असणार, पण पायऱ्यांची जी हाईट आहे आणि पायऱ्यांची संख्या जरी जास्त असली तरी आपण ग्रॅज्युअली वरती जातो का काय असं वाटतं. चला बघूया, उतरताना तिकडनं एखाद वेळेला उतरू म्हणजे कळेल की हा खरंच सुलभ आहे का नाही ते. चला पुढे जाऊ. अजून आपल्याला थोडंच वर जायचं.
घ्या विडा घ्या पानाचा.
त्या समोर जो मंडप आहे त्या मंडपाच्या तिथे आपल्याला जायचं.
120 ला पाव आहे कंदी पेढा बघ.
कंदी पेढ्याचं आहे 120 रुपये पाव, डब्बा 100ला.
हे डब्बा 100ला आहे, 200 ग्रामचा.
स्वतः घरी बनवलेले पेढे.
पानांचा विडा घ्या ना, तांबूल द्यायचं का?
हे कसे मिळाले तांबूल? हे
पानांचा 50चा आहे, 101 पानाचा 100चा आहे.
101 पानांचा 100 आणि 51 पानांचा 50 पानांचा 51 रुपये.
कसे आहे पेढे? कसे आहेत?
120 ला पाव आहे, 110 ला आहे, 100 ला.
110ला. स्वतः बनवलेले घरी?
घरी बनवले.
घरी बनवले.
गावात.
घर खेड्यामध्ये.
दत्त शिखरच्या खाली आहे.
दत्त शिखरच्या खाली. हे काय देवीचे टाक वगैरे आहेत का सगळे?
देवीचे टाक वगैरे आहे.
अजून काय काय आहे तुमच्याकडे?
देवीच्या मूर्ती आहे, फोटो आहे, जे लागते ते आहे.
मूर्ती आहे सगळं. तर वरती जायला एवढ्या इथे पायऱ्या आहेत. चपला इथेच काढायच्या, वरती सोय नाही. तिथे त्यांनी लिहिलं आहे पादत्राणे बाहेर सोडावे, तर आपण आता इथे खालीच पादत्राणे आपली सोडू आणि मग वरती जाऊ. इथं पद्धत अशी आहे, पानं आपण खालनं घेऊन यायची आणि इथे वरती हे आपल्याला तांबूल कुटून देतात. त्यांचं कुटायचं जे आहे ते चालूच असतं आणि आपण इकडे वरती पानं त्यांना खालनं पानं घ्यायची, आणून द्यायची आणि हे या इथे कुटून तयार जो तांबूल आहे तो आपल्याला देतात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे रेणुका मातेला तांबुलाचं खूप महत्व आहे.
जाता जाता या साईडला नाही, वरती नाही.
आपण खालनं विड्याची पानं वगैरे घेऊन येतो आणि इथे वरती तांबूल कुटून घेतो. तर हे जे तांबूल कुटणारे जे आहे ते इथे पिढ्यानपिढ्या इथे त्यांचं काम कसं चालतं आणि काय त्याच्या मागचा इतिहास आहे थोडासा, ते आपण एक इथे तांबूल कुटणारे जे आहेत त्यांच्याचकडनं जाणून घेऊया. चला,
वाटी तिकडं. नमस्कार, मी अभिषेक पळकर, माहूरगडचा तांबूलवाला. हा रेणुका मातेचा मेन प्रसाद आहे. पुरणपोळीच्या नैवेद्यानंतर हा देवीला चढवला जातात. यामध्ये 13 वस्तू असते. सोप, सुपारी, लवंग, विलायची, काप, चुन्ना, चमन, ज्येष्ठमध हे 13 साहित्यापासून तांबूल बनविल्या जाते. या विड्याला त्रयोदशी गुणी विडा असं म्हणतात. माझी ही तिसरी पिढी आहे. आम्ही जातीवंत गोंधळी आहे. इथं पारंपरिक पद्धतीने आम्ही हा प्रसाद बनवतो. हा रेणुका मातेचा मेन प्रसाद आहे. जय जगदंबा.
जय जगदंब. धन्यवाद. जय जगदंब. दर्शनाला त्या मनाने रांग आता कमी दिसतीये, एवढीच गर्दी आहे. तर आधी आपण दर्शन घेऊन येतो मी आणि मग आतमध्ये इथल्या ट्रस्टींना विचारून कुठे कुठे आपल्याला चित्रीकरण करता येईल, कुठे कुठे नाही, ते सगळं बघून मग आधी दर्शन घेऊन येतो आणि मग बाकी सगळ्या गोष्टी इथल्या आजूबाजूच्या आपण बघूया. चला आत जाऊया. हा मंदिराचा गाभारा आतल्या बाजूने अभिषेक वगैरे चालू आहे.
नारळ अर्पण करायचा असेल तर इथे हे होमकुंडासारखं आहे, इथे नारळ आपण अर्पण करू शकतो. लाईनीमध्ये जेव्हा आपण थांबलो होतो त्यावेळेला तिथे पंखे दिसले आणि समोरच्या बाजूला कूलर सुद्धा दिसले. एक 7-8 कूलर आहेत. म्हणजे ज्या वेळेला गरमी जास्त होत असेल त्यावेळेला इथे कूलरमुळे भाविकांना नक्कीच आराम मिळत असणार. हे श्री गणेश मंदिर आहे आणि हे समोरच्या बाजूला मातेचं मंदिर. प्यायच्या पाण्याची सोय आहे, आरो शुद्ध पाणी. समोर एक तिथे टाकी पण आहे आणि हा ध्वज मातेचा असा एकदम सुंदररित्या फडकतोय. आता सूर्य बराच वरती आलाय, पण तरी अजून उन्हाची तीव्रता काय जाणवत नाहीये. हे वारं एवढं आहे आजूबाजूला आणि थोडं आपण उंचीवरती पण आहोत. डोंगर आहे मातेचा, त्या मातेच्या डोंगरावरती आपण आहोत. त्याच्यामुळे अजून थोड्या वेळाने, का आता जवळजवळ 9:30-10 वाजत आले, पण अजून थोड्या वेळाने मात्र उन्हाची तीव्रता चांगली वाढेल असं वाटते. पण आता तरी हवा अतिशय गार आहे, माकडांचा उच्छाद आहे, त्याच्यामुळे ही काठी असल्यामुळे खाजाला माकडं बहुतेक जवळ येत नसावीत, पण अदरवाईज माकडांपासून मात्र इथे सावध राहायला लागतं. आणि चालण्यासाठी म्हणून पाय भाजू नये म्हणून हे असं मॅटिंग सगळीकडे टाकलेलं आहे. तर असं हे माहूरगड आणि एक श्री रेणुका मातेचं मंदिर. बघूया अजून आपल्याला नवीन काय काय इथे मिळतंय आणि काय काय मी तुम्हाला दाखवू शकतो ते बघूया.
आम्ही रेणुका मातेचं दर्शन नुकतंच घेतलं, खूप समाधान वाटलं. आणि मातेच्या दर्शनाला आम्ही वेळातला वेळ काढून थोडासा देवधार्मिकपणासाठी नेहमी देतो आणि हे अगदी खूप आनंदाची गोष्ट वाटते मनाला की भावनिक दृष्ट्या पण आपण जोपासल्या पाहिजे. जर देवधार्मिक हा जर जिवंत ठेवायचा असेल तर ह्या गोष्टी करणं खूप माणसाने, प्रत्येक व्यक्तीने करणं गरजेचं आहे. एवढंच मी तुम्हाला आज या रेणुका मातेचं नुकतंच दर्शन घेऊन आलो, त्या माध्यमातून मी आपल्याला सर्वांना हात जोडून विनंती करतो. मी बारामतीवरून आलेलो आहे, प्रॉपर वालचंदनगर, पिंपरी चिंचवडमध्ये मी गेले 34 ते 40 वर्ष मी महिंद्रा अँड महिंद्रा म्हणून स्पोर्ट्स डॅनफॉस कंपनीमध्ये सर्व्हिस केली. एक राष्ट्रीय खेळाडू आणि देशाचं प्रतिनिधित्व केलेला एक संधी भेटली व्हॉलीबॉलच्या माध्यमातून. एवढं बोलतो. आम्हाला रेणुका माता की जय, आदिशक्ती माता की जय.
रेणुका मातेच्या मंदिराकडनं आलो की इथे आई तुळजाई हिचं पण मंदिर आहे आणि इकडे श्री परशुराम मंदिराकडे अशी पण पाटी आहे. ही गडाची मागची बाजू आणि गडावरनं माहूर गावाचं दिसणारं विहंगम दृश्य. हा समोर जो रस्ता आहे त्या रस्त्यावरनं नागमोडी वळणं घेत आपण गडापर्यंत पोचलो आणि हे माहूर गाव. काल आमच्या रिक्षावाल्याने सांगितलं हा समोर जो तलाव दिसतोय, दोन तलाव जे आहेत त्याला आत्ता पाणी खूप आहे, पण पाणी जर का कमी झालं तर इथे अस्वल, बिबट्या आणि वाघ यांचा पण वावर आहे. त्याला विचारलं तू काय बघितलंस का? म्हटलं मी फक्त अस्वलच बघितलं, अजून बाकी काही मला प्राणी दिसले नाहीत. पण असं म्हणतात इकडे की वाघ आणि सिंह यांचा वावर इथे मात्र आहे.
माझ्या मनाची गई मनाची माणिक आईचा जोगवा मागून देवीला धावण महाद्वारी महाद्वारी नवस आडवाके गळा पडली जर पुढ संचिताची दोरी, लाज याची रेणुके तुला सारी. आज माझ हरले सर्वे उपाय, म्हणून अंबे धरले ग तुझे पाय. विष्णुदासाची दीन धरणी तारी, लाज याची रेणुके तुला सारी. तुझ्या पाशी राहील खाईल भाजी, जगामध्ये सांगी नाही माय माझी. उपेक्षी तुला आधी माये, परंतु अहो रेणुके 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 तू.
सतभक्ती मज दे भवानी वर दे, पायी तुझ्या राहू दे, धैर्यसी बल दे, सुखीच यश दे, बांधून दे पातिके, साष्टांगी करतो प्रणाम चरणा, जय जय महाकालिके.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय जय जगदंबे श्री अंबे रेणुके कल्पकदंबे जय जय जगदंबे. अनुपम स्वरूपाची तुझी दाटी, अन्य नसे या सृष्टी तुझ समरूप दुसरे. परमेष्टी करिता झाला कष्टी, शशी रस रस रसला वदन फुटी, दिव्य सुलोचन दृष्टी सुवर्ण रत्नांच्या शिरीमुकुटी, लोपती रवी शशी कोटी गजमुख तुझ सविले. हे रंभे मंगल सकलारंभे जय जय जगदंबे श्री अंबे रेणुके कल्पकदंबे जय जय जगदंबे. कुंकुम शिरी शोभे मळवटी, कस्तुरी टिळलल्लाटी नाशिक अति सरळ हनुवटी, रुचिरामृत रसओटी समान जनु लवल्या जनकोटी, आकर्ण लोचन भृगुटी शिरनिट भांगवळी उपराटी अतिशोभे भ्रमर धावती लोंबे जय जय जगदंबे श्री अंबे रेणुके कल्पकदंबे जय जय जगदंबे. साक्षपतुक्षतिचा तळवटी तूच स्वये जगजेठी ओवाळीन आरती दीपताटी घेऊनी कर संपुटी करुणामृत हृदयी संकटी धावसी भक्तासाठी विष्णुदास सदा बहुकष्टी देशील जरी निज भेटी तरी मग काय उणे या लाभे धाव पाव अविलंबे जय जय जगदंबे श्री अंबे रेणुके कल्पकदंबे जय जय जगदंबे. पंचारती शरीफं समर्पयामि.
कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमालांकृतालकाय कपालमालां श्रीशंकराय दिव्यंबराय च दिव्यंबराय नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूर नीरांजन दीपम समर्पयामि. देवाला आरती द्या, तुम्ही आरती घ्या. ओम यज्ञेन यज्ञमयजंत देवा तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते अनाकं महिमान सचंत यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय साहिने. अंबे एक करी उदासन करी भक्तासी हाती धरी विघ्ने दूर करी स्वधर्मोदरी दारिद्र्य माझे हरी चित्ती मूर्ती धरी वराभय करी जातो तुला अंतरी वाचा शुद्ध करी विलंबन करी पावे त्वरे सुंदरी माते एक वीरे वराभय करे देतो दया सागरे माझा हेत पुरे मनात नवरे संदेह माझा हरे जेणे पाप सरे कुबुद्धी विसरे ब्रह्मेक्यधी संचरे देई पूर्ण करे भवांबुधितरे ऐसे करावे त्वरे अनाथासी अंबे <coughs> नको विसरू हो भवसागरी सांग कैसा तरू हो अन्यायी जरी मी तुझे लेकरू हो नको रेणुके दैन्य माझी करू हो मुक्ताफलेर कुंकुम पाटलांगी संदेहकारा निकरेर विभाती श्रीमूळपीठां चडचूडिकायां तामेकवीरां शरणं प्रपद्ये सखे दुःखिताला नको दुःखवू हो बिना बालकाला नको मुकलू हो हृदा रक्षितो आपुल्या श्री भवानी ही प्रार्थना कोणी कैवल्यदायिनी. सर्वेत्र सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. रेणुका माता की जय.
जय.
मना श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती कुलस्वामिनी माहूरगडवासिनी जगदंबा रेणुका देवता कृपा आशीर्वाद प्राप्तिरस्तु सकल मनोकामना परिपूर्णता सिद्धिरस्तु शरीरे आरोग्यता प्राप्तिरस्तु सकल कुटुंब कल्याण अस्तु.
श्री महाकाली महालक्ष्मी सरस्वती स्वामिनी माहूरगडवासिनी जगदंबा रेणुका देवता कृपा आशीर्वाद प्राप्तिरस्तु सकल मनोकामना परिपूर्णता सिद्धिरस्तु शरीरे आरोग्यता प्राप्तिरस्तु सकल कुटुंब कल्याण
तस्य श्री जगदंबार्पणमस्तु. श्री रेणुका माता की जय.
जय.
डोकं टेकून नमस्कार करा.
रेणुका माता की जय. डोकं आहे का इथं? डोकं आहे का?
गुरुजीची भेट करून देतो तुमची मी 5-10 मिनिट.
नाही, आपला 1000 रुपये घेतला आणि इथे सेक्रेटरी आले होते ना, भेट तुम्हाला
नाही, बरोबर आहे. तुम्हाला अजून काही व्हिडिओ वगैरे लागत असतील.